बिटरगाव श्री येथील अ, विहिरीत एक अ, हरिण पडलेलं आहे आणि त्याला बाहेर काढण्यासाठी सध्या रेस्क्यू चाललेला आहे. वन विभागाचे काही कर्मचारी देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्याला बाहेर काढण्यासाठी अ, सुरू आहेत. बघूयात आपण कशा पद्धतीने ते काढलं जात आहे. संबंधित हरणाला बाहेर काढण्यासाठी वन्य प्राणीप्रेमी विहिरीत उतरले आहेत. ते नेमकं कसं काढतायत आपण अ, या ठिकाणी पाहूयात. त्या हरणाला पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे. ते हरिण सध्या इकडं तिकडं पळत आहे. त्याला पकडलं जात आहे. धरलेला आहे सध्या हरण.
लागले का रे बाया त्याला?
घ्या शहाण्णव पासष्ट शहाण्णव पासष्ट घ्या नंबर आहे मॅडम.
अरे वा,
मॅडम
धरलं राहू दे.
ए, शिंग शिंग लागेल, शिंग लागेल,
अरे अरे.
तुमचा व्हॉट्सअप तुम्ही हाय टाका मला तिथून, तुम्हाला सगळे फोटो वगैरे पाठवले जाईल.
शिंग लागेल. ए शिंगाला सांभाळ.
लागलं. आज पोटाला बांध त्याच्या पोटाला, म्हणजे
शेर का फाटल ती.
ब्याण्णव सदोतीस तेरा भूषण पाटील, बिटरगाव श्री.
वर हळू हळू.
शिंग धर, शिंग धर जाम.
शहाण्णव पासष्ट ब्याण्णव सदोतीस.
शिंग लय खार म्हणजे सुईवणीच.
संबंधित हरणाला विहिरीमध्ये पकडलेलं आहे. त्याला वरती काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. खाली जे अ, वन्य प्राणीप्रेमी उतरलेले आहेत ते त्याला व्यवस्थितरित्या बांधत आहेत. त्याची त्यांनी सर्व बाजूने पाहणी केलेली आहे. त्याला कुठे मार लागलेला आहे का किंवा कुठे काही इजा झाली असेल तर त्याच्यावरती काही केलं पाहिजे, ते वरती येऊ शकेल का याची पाहणी केली आहे. त्यानंतर त्याला अ, वरती काढलं जात आहे. दाव्याने बांधून त्याला वरती घेतले जात आहे. आपण पाहूयात त्याला नेमकं कसं वरती काढलं जात आहे. त्याला योग्यरित्या बांधलेलं आहे. त्यानंतर त्याला आता वरती खेचून घेतले जात आहे. आपण पाहू शकतो नेमकं त्या हरणाला कोणतीही इजा होऊ नये व कुठेही त्याला जखम किंवा इतर मार लागू नये याची पूर्णतः दक्षता घेऊन त्याला वरती अ, घेतले जात आहे. वरती देखील अ, ग्रामस्थ थांबलेले आहेत. वन्य विभागाचे कर्मचारी देखील आहेत. ते त्याला वरती घेत आहेत आणि वरती ह- हरण आलेलं आहे.
शिंग धर दाबून.
शिंगदारा शिंगदारा तिकडलं.
हो, शिंग धरा पाहून शिंग धरा तुम्ही.
परत हे विहिरीत आणि इकडे इकडे घ्या ना त्याला. पाणी पाजवत त्याला थोडं, त्याला पाणी बिणी पाजवत त्याला थोडं.
त्याच्या पायाला लावा.
डावा सोडा खाली.
या रेस्क्यूसाठी वन विभागाचे श्री लटके साहेब यांच्यासह अ, सातपुते मॅडम व शेख मॅडम यांच्यासह वनमजूर यांनी परिश्रम घेतले. बिटरगाव श्री येथील पोलीस पाटील अ, भूषण पाटील, अ, नंदकुमार दळवी, शिवाजी बोराडे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी यामध्ये मदत केलेली आहे.
काय नाव तुमचं?
नारायण पंडित चव्हाण, वनमजूर, करमाळा.
हां हां हां
बिटरगावाला, श्री बिटरगावाला आलो.
हां
तिथं हराणी विहिरीत पडलं होतं, ते काढलं.
हां हां
तिथल्या गावाल्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्यांनी मिळून काढून सोडून दिलं.
हां ओके.
चांगलं होतं हरण, बेस्ट होतं, काय झालं नव्हतं, काय नव्हतं, काय आवश्यक नव्हती, काय नव्हती, मस्त होतं.
हां. त्याला काय उपचार करण्याची काय आवश्यकता होती किंवा? हां हां हां
पळून गेलं, सोडलं आम्ही. सगळ्या गावकऱ्यांनी सहकार्य केलं.
हां हां.
बोला तुम्ही.
काय कसं काढलं हरण म्हणजे तुम्हाला काय?
मौजे बिटरगाव श्री येथे नंदू दळवी यांच्या विहिरीत विहीर कोरडी होती.
हां हां
त्या विहिरीत एक हरण ती पडलं. त्या पडलं असताना आम्ही वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन केला.
हं, हं,
त्यांची टीम आली. त्या हरण आम्ही बाहेर काढलं. सुखरूप थोडंफार लागलं होतं, पण काहीच अडचण आली नाही. बाहेर काढल्या काढल्या ते सुसाट पळालं.
हं. काय तुम्हाला कसं माहीत झालं होतं तुमचे?
मी रात्री दोन वाजता अं, झोपीत तिथं झोपलो होतो, विहिरीच्या जवळच होतो.
हां हां
अं, दोन लांडगा आणि दो चार पाच कुत्री एक पळ धावत माझ्या उशापासून गेल्यामुळे मला जाग आली.
हं,
जाग आल्यावर दोन लांडगं ते जवळ एक अं, शंभर मीटरवर जाऊन थांबले, तिथंच बसले ते रात्रभर.
हं,
मी पहाटे उठून कुत्री येड विहिरीला येडं घालायला लागली.
लेफ्ट साबण टाक.
हं,
मग विहिरीला येडं घालायला लागल्यावर बघितलं विहिरीत डोकून तर ते हरिण दिसलं.
हं,
मग मी सकाळी आठ वाजता पत्रकार अशोक मुरुमकर यांना फोन केला.
हं,
मग त्यांनी ते सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून ते अ, वन विभागाची माणसं आली दोन, आणि त्यांनी ते एक म मजूरला इथला स्थानिक मजूर बोलवून ते काढून घेतलं होतं.
हं, हं. नेमकं त्या हरणाला काय झालेलं होतं का? आता काय जखम किंवा काय?
काय नाही, काय नाही, काय नाही, जखम नाही. तू कासलं होतं पण ते पळून उड्या मारून, पण काय झालं नाही, चांगलं आहे, व्यवस्थित.
ओके.
काय.
संबंधित हरणाला बाहेर काढून निसर्गाच्या सानिध्यात सोडून देण्यात आलेले आहे. अशा घटना जर कुठे घडल्या असतील तर संपर्क साधण्याचे आवाहन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केले आहे. याबरोबर यामध्ये सहकार्य केलेल्या सर्व ग्रामस्थांचे देखील त्यांनी आभार मानले आहेत. या हरणाला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देण्यात आले. त्याला कुठलीही इजा झालेली नव्हती असंही यावेळी सांगण्यात आलेलं आहे.